नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 23 जुलैचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आज कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर तसेच मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू तसेच नाशिक जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग, पूर्व विदर्भातील जिल्ह्यात, अमरावती जिल्ह्याचा उत्तर भाग, यवतमाळ जिल्ह्याचा पूर्व भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. एखादे दुसरे जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला तसेच अमरावती जिल्ह्याच्या इतर भागात, यवतमाळ जिल्ह्याच्या इतर भागात, बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिण भाग तसेच जालना, संभाजीनगरचा दक्षिण भाग, अहिल्यानगरचा पूर्व भाग तसेच नंदुरबार या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान ढगाळ राहील. जर या जिल्ह्याच्या काही भागात स्थानिक वातावरण तयार झाले तरच त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ राहील. तालुक्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे होणाऱ्या वातावरणातल्या बदलामुळे नंदुरबार, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता मला वाटते आहे, पण अजून खात्री झालेली नाही. वातावरणात अचानक बदल झाला तर असे घडू शकते, नाहीतर नाही. तसेच एक कमी दाबाचे क्षेत्र म्यानमार देशाच्या पश्चिम किनारपट्टी भागात आले असून ते आज बंगालच्या उपसागरात येण्याची शक्यता असून सदर आलेले क्षेत्र हळूहळू पश्चिम उत्तर दिशेस सरकत पश्चिम बंगाल राज्यातून जमिनीवर येण्याची शक्यता असून पुढे ते झारखंड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशमधून राजस्थानकडे जाण्याची सध्या शक्यता आहे. त्याच्या प्रभावामुळे दिनांक 25 व 26 जुलै रोजी पूर्व विदर्भात तसेच कोकणात, मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू, नाशिक, धुळे या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. जर याच्या मार्गात अजून काही बदल झाला तर त्याबद्दल आपणाला माहिती देईन. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.